केवळ विकास हेच माझे ध्येय आहे आणि केवळ विकासासाठीच मी तुमच्याकडे मते मागणार आहे, असे प्रतिपादन भाजप आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. भाजपच्या वर्धापन दिनाच्या निमित्त आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. मागील पाच वर्षात आपण केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण मतदारांसमोर जाणार असून केवळ विकासाचीच कामे लोकांना सांगा, असा संदेश सुद्धा त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गावोगावी जाऊन लोकांच्या भेटीगाठी वाढवल्या आहेत. त्याचबरोबर मतदारसंघातील बूथ कमिटीच्या माध्यमातून प्रचाराचे नियोजन, बूथ कमिट्या सक्षमीकरण करण्यावर भर दिला आहे. त्यानुसार जिल्ह्याच्या विविध ठिकाणी त्यांच्या सभा घेत प्रचाराची रणनीती कार्यकर्त्यांना समजावून सांगितली जात आहे. भाजपच्या चव्वेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सात्रळ तालुका राहुरी येथील कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी केवळ विकास कामांची चर्चा करत उमेदवारांचा प्रचार करण्याचे सांगत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात झालेल्या विकास कामे मतदारांपर्यंत पोहोचवा, असे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच विरोधकांवर चर्चा करून त्यांना महत्त्व देऊ नका. मागील पाच वर्षात जिल्ह्यात झालेली विकास कामे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आपल्या प्रचाराचा अजेंडा राहील. त्या व्यतिरिक्त कोणत्याही भूलथापांना कार्यकर्त्यांनी बळी पडू नये. तसेच सर्व स्थानिक हेवेदावे बाजूला ठेवून ही निवडणूक देशाची निवडणूक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाती पुन्हा देशाचे नेतृत्व देण्यासाठी काम करा, असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिला.